नवा दिवस नवी कथा. आज मी तुम्हाला एक सुंदर अशी कथा सांगणार, ज्या कथेमध्ये एक राजा असतो. त्या राजाकडे भरपूर सारे हत्ती असतात युद्ध करण्यासाठी आणि त्यामध्ये एक हत्ती खूप बलाढ्य असतो. त्या हत्तीनं आतापर्यंत बऱ्याच युद्धामध्ये काय केलेला असतो, विजय मिळवलेला असतो आणि तो हत्ती राजाचा खूप लाडका असतो. शूरवीर असा तो हत्ती. मग दिवसामागून दिवस जातात, त्या हत्तीवरून राजा अनेक लढाया करतो. त्या हत्तीने केलेली प्रत्येक लढाई राजानं जिंकलेली असते आणि मग हळूहळू तो हत्ती काय होतो, म्हातारा होतो. आणि म्हातारा व्हायला लागल्यानंतर राजा ठरवतो की आता या हत्तीला काय द्यायचं, आपण आराम द्यायचा. आणि मग त्याला युद्धावरती नेणं बंद करतात. आणि बंद केल्यानंतर मग तरी पण राजा त्याची काळजी चांगल्या प्रकारे घेत असतो. त्याचं खाणं असेल, पिणं असेल, सगळं त्याची टापटीप असते. आणि असंच एक दिवशी काय होतं, उन्हाळ्याचे दिवस असतात आणि शेजारी एक छोटासा तलाव असतो आणि त्या तलावामध्ये पाणी थोडंसं कमी झालेलं असतं. आणि मग हा हत्ती सहज त्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी जातो आणि पाणी पिण्यासाठी गेल्यानंतर काय होतं, पाणी थोडंसं खाली आतमध्ये गेलेलं असतं ना, आणि मग त्यामुळे काय होतं, तो हत्ती त्या चिखलामध्ये गाळामध्ये त्याचं पाय रुततात. आणि जसं जसं तो निघण्याचा प्रयत्न करत होता तसं तसं तो खाली फसत, गाळामध्ये फसत चालला होता. एवढा बलाढ्य हत्ती, त्यानं खूप प्रयत्न केले त्या गाळातून बाहेर येण्याचे, पण त्याला काय बाहेर येता येईना. तो जोरजोरात आरडायला लागला. नंतर शेजारचे पाजारचे लोक त्या ठिकाणी जमले आणि ही खबर राजाला सुद्धा पोहोचली. राजा सुद्धा धावत त्या ठिकाणी आला. सगळ्यांना त्या हत्तीबद्दल हळहळ वाटायला लागली. जो एवढा आदर्श हत्ती, ज्या हत्तीनं आतापर्यंत खूप युद्ध जिंकली होती आणि तो गाळामध्ये फसतोय. राजाने भरपूर प्रयत्न केले, सैनिक आलो, त्याने दोर बांधले, त्याला ओढण्याचा प्रयत्न केला, पण काही केल्या हत्ती काय होईना, बाहेर निघना. कारण मित्रांनो, त्यावेळी आताच्या सारखी काही हायड्रा, क्रेन वगैरे अशी काही व्यवस्था नव्हती. राजाला अत्यंत वाईट वाटायला लागलं. आणि त्याच वेळेस त्या ठिकाणाहून त्याच राज्या राजाच्या राज्यातला एक मंत्री चालला होता. तो पण रिटायर झालेला मंत्री होता. त्याने पाहिलं, त्यानं पाहिल्यानंतर त्यानं राजाला बोलावलं आणि राजाला म्हणाला, राजासाहेब मी एक युक्ती सांगतो, तेवढी करा. राजाला बरं वाटलं. राजा म्हणाला, सांगा काय करू मी, काय करू शकतो मी या हत्तीला बाहेर काढण्यासाठी? त्या मंत्र्यानं सांगितलं, तुम्ही एकच काम करा, तुम्ही आताच्या आता काय करा, तुम्ही युद्धाचे युद्ध प्रारंभ करण्याच्या वेळी जो शंखनाद करताय, जे नगाडे वाजवताय ना, ते काय करा, वाजवायला सुरुवात करायची सांगा. राजानं ऐकलं. राजाने आदेश दिला, जा आपल्या युद्धाचे शंख नगाडे घेऊन या. सैनिक राजवाड्यामध्ये गेले, त्यांनी नगाडे आणले, शंख आणले आणि युद्ध सुरुवातीच्या वेळेला जे शंखनाद होतो, जो शंखनाद होतो, जे नगाडे वाजतात ते वाजवायला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर त्या हत्तीच्या कानी तो आवाज पडताच त्याला स्फुरण चढलं.
स्फुरण चढल्यानंतर तो आवाज नगाड्यांचा आणि युद्ध सुरुवात होण्याचा शंखनाद ऐकल्यानंतर त्या हत्तीच्या मध्ये एक वेगळं स्फुरण संचारलं आणि तो हत्ती त्याच वेगानं काय झाला, हळूहळू असा त्या गाळातून वर आला. सगळे आश्चर्यचकित झाले. अरे एवढ्या सोला बांधून एवढा हत्तीला ओढून हत्ती बाहेर आला नाही आणि युद्धाचे नगाडे वाजल्या वाजल्या हत्ती बाहेर आला. सगळ्यांना आश्चर्य वाटलं, राजालाही आनंद झाला, सगळ्यांना आनंद झाला. काय बोध घ्यायचा रे मित्रांनो या कथेतून? आपण नेहमी आपल्या कार्यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आपण म्हणतो ना, हलगी वाजली की काय होतं, पैलवानाचं अंग काय होतं, फुरफुरतं, बरोबर आहे की नाही? आणि जे आपल्याला काम दिलंय ना त्या कामावरती आपण आपलं पूर्ण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. जसं या हत्तीनं केलं होतं. आतापर्यंत युद्धामध्ये त्याला आराम भेटला होता, पण त्याच्या अंगामध्ये पहिल्यापासून युद्ध केलेल्याचे गुण, युद्ध युद्धाचे ढोलचे, युद्धाच्या नगाड्याचे आवाज कानी पडल्यामुळं त्याच्या अंगामध्ये एक उत्साह संचारला आणि तो जसा हत्ती बाहेर आला ना, तसं आपण सुद्धा ज्या लोकांमध्ये राहतोय ते लोक आपल्या नेहमी स्फूर्ती देणारे असावेत. त्या वाजणाऱ्या ज्या हलग्यात ना, वाजणारे नगाड्यात ना आपल्या भोवतीचे, ते सगळे स्फूर्ती देणारे ठेवा, बरोबर की नाही? आणि आपल्याच अवतीभोवती जर आपले कान बधीर करणारे नगाडे असतील ना, त्यांच्यापासून काय राहा, दूर राहा. किती जरी संकट आलं तरी डगमगू नका, आनंदी राहा, आपलं मन प्रफुल्ल ठेवा. किती जरी संकट आले तरी शेवटच्या श्वासापर्यंत सकारात्मक राहा. हाच बोध आपल्याला या हत्तीने दिलाय. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.